आम्ही फिरायला म्हणून गेलो होतो सगळे. आम्ही 9, 3 फॅमिली होती आमची. आम्ही निघतच होतो, पण अचानक तिथे फायरिंग चालू झाली. आम्हाला काहीच सुचलं नाही.
त्यांच्या इथे फायरिंग चालू होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांची आत्ता पोझिशन नाही आहे, मी सांगतोय जे काही सांगतोय ते त्यांची आत्ता पोझिशन नाही आहे सांगण्याची. ते जेव्हा फायरिंग करत होते तेव्हा त्यांना वाटलं की काही गेम्स चालू आहेत, त्यामुळे ते त्यांनी फारसं सिरियसली घेतलं नाही. पण जेव्हा पर्यटक सगळे खाली जात आहेत हे त्यांनी पाहिलं तेव्हा आणि समोरून दोन जण गनधारी येत आहेत ज्यांच्या हातात रायफल आहे आणि साधारणतः आर्मीसारखा एक ड्रेस त्यांनी घातला होता, चेहऱ्यावर कपाळावर गोप्रोसारखा कॅमेरा टाईप काहीतरी होतं आणि हातात रायफल होतं. त्यांनी सगळ्यात पहिले सांगितलं की हिंदू कोण आहेत, मुसलमान कोण आहेत, बाजूला बाजूला व्हा. कोणी पर्यटकांनी सांगितलं नाही की हिंदू कोण आहेत, मुसलमान कोण आहेत. सगळेजण खाली झुकलेले होते, सगळेजण खाली झुकलेले होते त्यांच्या. आणि घोडेस्वारांनी सांगितलेलं की तुम्ही झुका सगळे, तर सगळेजण खाली झुकलेले होते. आणि त्याच्यानंतर हेमंत जोशींनी सांगितलं की तुम्ही हे काय करतायत, काय आम्हाला माहिती नाही, काय करतायत तुम्ही हे?
काही नाही करत,
आम्ही काही करत नाही आहोत, आम्ही बसतो खाली. तर त्यांच्या डायरेक्टली डोक्यावर शूट केलं. त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं की हिंदू कोण आहे, हिंदू कोण आहे म्हटल्यानंतर जिजूंनी हात वर केला, संजय लेले यांनी हात वर केला. अर्थात हिंदू कोण आहे म्हटल्यानंतर जो हिंदू आहे तो सहज हात वर करेलच, त्यामुळे त्यांनी हात वर केला. हात वर केल्यानंतर त्यांच्या एका क्षणाच्या आत त्यांच्या डोक्यावर गोळी झाडली आणि गोळी झाडल्यानंतर ते जे रक्त वाहत होतं ते पूर्णपणे रक्त असं वाहत होतं की कोणाला चक्करच येईल असं इतकं रक्त वाहत होतं. आणि त्याच्यानंतर अतुल मोने म्हणजे माझ्या बहिणीचे मिस्टर यांनी सांगितलं की आम्ही काही करणार नाही, आम्हाला प्लीज गोळ्या नका मारू. तर हे शब्द झाल्यानंतर लगेचच त्यांच्या पोटात गोळी झाडली गेली आणि गोळी झाडल्या झाडल्या ते पडलेच, खालीच पडले, निश्चितच पडले पूर्णपणे. त्यांच्या ओठातून काही एक शब्द सुद्धा बाहेर पडत नव्हता आणि हे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण अशी अवस्था होती की वाचवणार कोणाला. त्यामुळे घोडेस्वार सगळे म्हणत होते की आता तुम्ही तुमचा जीव वाचवण्यासाठी पळा, आर्मी येईल त्यांना वाचवेल. आणि या शब्दावर ते सगळेजण पर्यटक खाली जात होते, खाली जात होते, आर्मी येत होती, पण अनफॉर्च्युनेटली या तिघांचे जीव गेले. That's it. आणि या सगळ्यामध्ये जीव गेलेला आहे. सरकारकडून एवढंच एक्सपेक्टेशन्स आहे की ते जे कोणी होते, दहशतवादी होते, जे कोणी होते, त्यांना लवकरात लवकर लवकरात लवकर कडक शासन व्हायला पाहिजे. शासन असं व्हायला पाहिजे की त्यांची चामडी निघाली पाहिजे, डोळे काढले पाहिजेत, हात पाय तुटून निघाले पाहिजेत आणि अशा पद्धतीने जनतेसमोर ते सगळं झालं पाहिजे. अशा पद्धतीने त्यांचा खात्मा झाला पाहिजे आणि पुन्हा त्यांची अशी हिंमत नाही झाली पाहिजे की पुन्हा आपल्या भारत देशामधल्या कोणत्याही भूमीवरती त्यांचं असं काहीतरी वागणं होईल. आपल्या संपूर्ण देशामध्ये काश्मीर हा पर्यटनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा भाग आहे आणि काश्मीर ह्या पार्टमध्ये, काश्मीर ह्या भागामध्ये आत्ता आत्ता कुठे पर्यटन खूप जोर धरतंय. मोदीजींनी जे 370 कलम हटवलं त्याच्यानंतर खूप अच्छे दिन आए थे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. पण त्यानंतर त्यांचा जो शब्द होता की आपने आतंक मचाया है, हे आतंकवादी म्हणतायत की जे टुरिस्टना की आपने आतंक मचाया है. आम्ही काय आतंक मचावला, आम्ही काय आतंक केला होता तिकडे जाऊन? काश्मीरमध्ये आम्ही पहिल्यांदा जन्मातून पहिल्यांदा जातो, दोन वेळेला जातो, पण आम्ही फक्त टुरिस्ट म्हणून जातो, तिथलं निसर्ग सौंदर्य आजमावण्यासाठी जातो. आणि हे सगळे टुरिस्टमुळे काश्मीरचं आज पर्यटन खुलतंय आणि आज काश्मीरचं पर्यटन नसेल तर तिथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध राहणार नाही आणि रोजगार उपलब्ध नाही झाला तर लहान वयापासून जे यंग मुलं आहेत ते दहशतवादाकडे वळतील. आणि त्यामुळे माझं जनतेला हे आव्हान आहे, पर्यटन हे झालं पाहिजे तिथले. आणि जसं मोदींनी हे पर्यटन सुधारण्यासाठी, काश्मीर सुधारण्यासाठी प्रयत्न केले आहेत, तसंच नागरिकांनी सुद्धा आणि भारतातल्या तमाम नागरिकांनी सुद्धा त्यांना साथ दिली पाहिजे. प्रश्न हा नाहीये की कुठून आले जवान, कुठले होते, ते पाकिस्तानातून आले असतील, कुठूनही आले असतील, आज पाकिस्तानला धडा दिलाच पाहिजे.
त्यांना शिक्षा एवढी झालीच पाहिजे. आणि आमच्या घरातला करता माणूस गेले.
घरातला करता माणूस गेलेला आहे, घरातला करता माणूस गेलेला आहे. त्यामुळे सरकारने जॉबच्या दृष्टीने, आज रुचा 12वीत आहे, तिचं पूर्ण शिक्षण बाकी आहे, तिच्या शिक्षणासंबंधित जो काही खर्च असेल तो सरकारने काही त्याच्यात ठोस काहीतरी पावलं उचलावीत. तिच्या जॉबच्या दृष्टीने आज अतुल रेल्वेमध्ये जॉब करत होता, अतुलच नाही असे असंख्य लोक जे धारातीर्थी पडलेले होते, मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांनी देशासाठी जे बलिदान दिलेलं आहे, सगळे जे फॅमिलीमधले सगळे कर्ते पुरुषच तिथे मेलेले आहेत, कोणालाही लेडीजला त्यांनी मारलेलं नाहीये. हेच टार्गेट करून मारलेलं आहे की घरातले सगळे कर्ते पुरुष गेलेले पाहिजेत. आणि ह्याच्यामुळे हेच मागणं आहे सगळ्या जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या घरातर्फे मी सांगतो की सरकारने जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या घरातल्यांना जॉब या संदर्भात काहीतरी ठोस पावलं उचलावीत. धन्यवाद.